भीमा कोरेगाव ह्या ठिकाणी 208व्या शौर्य दिनाला मानवंदना देण्यासाठी राज्य आणि देशभरातील लाखो भीम अनुयायी बहुजन बांधवांनी मोठी गर्दी केलेली होती. कोरेगाव भीमा शौर्यदिनी तक्षशिला बहुउद्देशीय सामाजिक संस्था पुणे यांच्या वतीनं तसंच सणसवाडी ग्रामपंचायतीच्या वतीनं अनुयायांना अन्नछत्र आणि पाणी वाटप करण्यात आलं. दरवर्षी नित्यनियमानं हे सामाजिक आणि सेवाभावी कार्य ही टीम अविरतपणे करते. भर उन्हात तहानलेल्या भुकेलेल्या अनुयायांची शिवाय बंदोबस्तांसाठी आलेल्या पोलीस बांधवांची उत्तम व्यवस्था ह्या संस्थेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी केली आहे.
दादा, काय सांगाल, एक पाणी वाटपासारखा सेवाभावी उपक्रम आपण या ठिकाणी राबवताय आणि अनेक वर्षापासून हा उपक्रम आपण नित्यनियमाने राबवताय, काय आपली भावना आहे नेमकी?
आमची भावना हेच असते की जो महाराष्ट्रातून जो समाज भीमा अनुयायी अभिवादन करण्यासाठी येतोय त्यांना आमच्याकडून फुलाची पाकळी म्हणून आम्ही अन्नदान आणि पाणी वाटपचा कार्यक्रम करतो. पुढल्या वर्षी 2027ला या ठिकाणी जेव्हा बाबासाहेब 1 जानेवारी 1927ला या ठिकाणी येऊन अभिवादन बाबासाहेबांनी केलं, त्या पुढल्या वर्षी त्या शताब्दी वर्ष पूर्ण होत आहे आणि पुढल्या वर्षी जे 100 वर्ष पूर्ण होत असल्यामुळे अजून बी हा कार्यक्रम अत्यंत भव्य दिव्य प्रमाणात साजरा करण्याचा आमचा मानस आहे. येणाऱ्या भीमा अनुयायांना माझी विनंती आहे की पुढल्या वर्षी अजून लाखोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहा, सुरक्षित या, सुरक्षित जावा, अभिवादन करा आणि आपल्या नवीन वर्षाची सुरुवात करा. मी तक्षशिला बहुउद्देशीय सामाजिक संस्था सणसवाडी यांच्या वतीने सर्वांना नवीन वर्षाच्या आणि शौर्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय संविधान.
भीमा कोरेगावच्या 208व्या शौर्य दिनानिमित्त लाखो अनुयायी जे आहेत ते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येतात. काय सांगाल, कशा पद्धतीची पाण्याची आपण व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे?
सणसवाडी ग्रामपंचायतच्या वतीने बांधवांसाठी पाणी, ॲम्ब्युलन्स आणि बंदोबस्तासाठी लागणार चहा, नाश्ता सणसवाडी ग्रामपंचायतच्या सरपंच सौ शशिकलाताई सातपुते व उपसरपंच अक्षय कानडे आणि भाऊसाहेब आणि कर्मचारी वर्गातर्फे सणसवाडी ग्रामस्थातर्फे खूप सुंदररित्या या ठिकाणी बंदोबस्त लावलेला आहे. कर्मचारी, आशा वर्कर या सगळ्या गोष्टी ह्या ठिकाणी उपलब्ध केलेल्या आहे बांधवांसाठी. येणाऱ्या कोरेगाव भीमाच्या शौर्य दिनानिमित्त 208च्या जयंतीनिमित्त या ठिकाणी उपस्थित राहणाऱ्या बांधवासाठी सर्व सुविधा ग्रामपंचायतच्या वतीने देण्यात आलेली आहे.